जय जिजाऊ. स्त्री शिक्षणाचे जनक, कृतिशील समाजसुधारक राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले हे छत्रपती शिवरायांना आपले गुरु मानत होते. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी आपल्या मित्रासह रायगडावर गेले. रस्त्याने काटेरी झुडपे होती, त्यांनी साफ केली आणि शिवाजी महाराजांच्या समाधीस्थळी जाऊन त्या ठिकाणी स्वच्छता केली. पाण्याने समाधी स्वच्छ अशी धुतली आणि आपल्यासोबत जी फुले नेली होती ते फुले त्या ठिकाणी वाहून त्यांनी त्यांना विनम्र असे अभिवादन केलं. त्यावेळेस पायथ्याशी असणारा ग्रामजोशी येतो आणि म्हणतो की तू मला ग्रामजोशाला दक्षिणा देण्याचे सोडून या शूद्रांचा काय देव केलास का? त्यावेळेस राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले त्या ग्रामजोशास म्हणतात, तू इथून आत्ताच चालता हो, नाहीतर तू तुझे मी या ठिकाणी खांडोळे करील. आणि ग्रामजोशी निघून जातो. राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेंनी त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीस्थळी दिवाबत्तीची व्यवस्था केली आणि ते पुण्याला गेले. पुण्याला गेल्यानंतर त्यांनी एक बैठक घेतली आणि बैठकीमध्ये ठरवलं की छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही मोठ्या उत्साहात साजरी करायची. त्याचबरोबर रायगडावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा जीर्णोद्धार करायचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्यकर्तृत्व संपूर्ण जगाला कळावं यासाठी त्यांनी एक पोवाडा लिहिला. ते म्हणतात, कुळवाडी भूषण पोवाडा गातो भोसल्याचा, छत्रपती शिवाजीचा, लंगोट्यास देई जाणवे पोशिंदा कुणब्याचा, काळ असे तो यौवनाचा. म्हणजे कुणब्याचं, शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, स्त्रियांचं रक्षण करणारा राजा छत्रपती शिवाजी महाराज होता, हे त्यावेळेस महात्मा फुलेंनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर त्यांच्या गुरुसंदर्भात असं म्हणतात ते की त्यांचे गुरु हे जिजाऊ आणि शहाजीराजे भोसले हेच होते. मासा पाणी खेळे गुरु कोण असे त्याचा. म्हणजे या दोन्ही म्हणजे जिजाऊ जिजाऊ लखुजीराजे जाधव आणि शहाजीराजे भोसले या दोन्ही घराण्यांचा समृद्ध असा वारसा छत्रपती शिवाजी महाराजांना लाभल्यामुळे त्यांना दुसऱ्या दादू कोंडदेवांसारख्या गुरुची आवश्यकता नव्हती. हे त्यावेळेस राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांनी आपल्या पोवाड्याच्या माध्यमातून जगासमोर आणलेलं आहे. हे जे काही छत्रपती शिवाजी महाराज आणि राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांचं जे काही वैचारिक नातं आहे, हे नातं आज आपण समजून घेतलं पाहिजे.